बघा.
तुला माहित आहे रस्ता?
नव्हता इथला माहिती.
व्ह्यू भारी आहे का नाही?
हा बघा, याच्यासाठी छकूच्या पप्पाला बोलावलं होतं मी <laughs> मला बादली घेऊ लागायला. इथला रस्ता मला माहितच नव्हता, मी तिकडून गेले होते तशी. किती का लांडगे लागले मला.
तू जात पडली तिकडे.
हा लय गाच पाणी. बरं झालं तुम्ही आले म्हणून माई बादली तरी वर गेली. अगो बाई, वरली टाकी भरावली नाही कारण पाणी यायना, कपडे भिजत घालायचे होते, पाणीच नाही काय बाई याच्यात बी. अगो बाई, ही पण टाकी मोकळीच आहे. आता काय कपडे धुवायला वाड्याला जावं लागत आहे काय की. चला आता छायाताई गेली का काय बघते पटक्यास. लाईट नाही पाणी कायच, खुशाली एकटे गेल्या आणि धुवून आल्या. मग राहिलं का धुणं आता?
जा ना, तुला कोण खातंय?
चला मग परत माझ्यासोबत धुवायला.
आता मी एकटी गेले तिला मला नाही ओढलं जा.
हा वाघ येईन बाई, मला जाईन घेऊन.
अगं रस्त्याने येते जातात माणसं, कोण येतं येऊन जायला तुला?
इकडे धुवायला जाऊ का? इथं आहे का जागा?
तिला नाही यायचं काय वाघ तिकडे?
तुम्ही चला ना मला सोबत.
हा.
तुम्ही चला सोबत.
हा, सोबत चला, मला काम आहे बाई अजून.
काय काम आहे?
अजून जेवले नाही, तुला काय?
मी जेवले बाई. मग तुम्ही जाताना एक आवाज द्यायचा ना मला.
आता मग काय तुला यायचं का नाही?
जाऊ दे आता, जाते मी इकडं खाली धुवायला. दीदी कुठे गेली?
गेले असेल बरं.
नमस्कार माझ्या लाडक्या ताईनून दादांनो, तर आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज सकाळी मी गेले होते गावामध्ये, कारण आज गुरुचरित्राचं पारायण बसले बघा. तर मग गुरुचरित्राचं पारायण वाचायला गेले होते. सकाळी लवकर आवरून स्वयंपाक बिपाक करून आणि धुणं भांडे राहिले होतं. तर आजी आजी गेली आज तिच्या आईला भेटायला. तर मग माझे कपडे आणि ते राहिले होतं. गावातून आले मस्तपैकी, मग कपडे बिपडे बदली करून घेतले आणि कपडे राहिले होते धुवायचे. छायाताई धुवून आल्या आणि नेमकं माझे कपडे राहिले, मलाच नाही. मग मी आले इकडं बंधाऱ्यावरती बघा इकडं, कारण की लाईटीचा असा प्रॉब्लेम झालाय तुम्हाला सांगत, लाईटच नाही आहे. आम्हाला 7-8 दिवस झाले तसं लाईटच नाही. तर त्याच्यामुळं मग म्हणलं आता कपडे धुवायला इकडंच यावं लागेल. तर मग मी आले बंधाऱ्यावर बघा इकडं. ते पाणी मोकार लय दिवसातून आज मी वड्याला धुवायला आले इकडं बंधाऱ्यावरती. तर हे बघा असं पाणी आहे इकडं, इतकं पाणी पडत आहे बघा अजून.
तर म्हणलं चला आता इथं पण लय खराब, हे धुवून घेते सगळं मस्तपैकी आणि मग कपडे धुते. एवढे दोन बादले कपडे, घरी अजिबात पाणी नव्हतं. मग म्हणलं चला आता आपण इकडंच धुवायला जाऊ. बघा लाकडं कसे हे झालेत आणि इकडं पाणी पडतंय बघा किती छान मस्त. आणि इकडं वाड्यामध्ये आता लयच गचपण झाले, म्हणजे नाही का कुणी येतच नाही, झाडं ते असं एकदम भीतीदायक झाले. वाघाची लय भीती वाटत होती. आणि इकडून असा रस्ता पण नव्हता, पण कसा तरी रस्ता काढीत काढीत मी आले. तिकडं पलिकं पण होतं रस्त्याला, तिकडल्या रस्त्यावरून, पण मला तिकडं लय लाज वाटत होती जायची, त्याच्यामुळं मग मी गेलेच नाही तिकडं धुवायला. म्हणलं चला आपलं इथंच जाऊ, इथंच धुवू. तर चला आता मी घेते कपडे धुवून टापक्यास. काय आहे, लाईटीने सगळा घोळ केलाय. पाणी लय आहे आम्हाला, मग बोरचं पाणी आहे, पण आहे ना लाईट नसल्यामुळं डीपी जळाली. आम्ही पहिल्यांदा डीपी हे केली, पण परत डीपी जळाली आणि मग त्याच्यामुळं असा घोळ झाला. आता हे धुवायलाच मला किती वेळ लागन ग बाई. आता मी हे धुवून घेते मस्तपैकी. तर तुमच्या तिकडं आहे का असं बंधाऱ्याचं पाणी मस्तपैकी छान धुवायला? आमच्या इकडं आहे बघा असं. आजपासून गुरुचरित्राचं पारायण चालू झालं बघा. तर मग म्हणलं माझी लय दिवसापासून इच्छा होती गुरुचरित्र वाचायची. मी पहिल्यांदा एकदा बसले होते, पण त्याच्यानंतर नाही का काहीतरी अडचणी अशा येतच राहिल्या, त्याच्यामुळं गुरुचरित्राचं पारायण माझं राहून गेलं, मी केलंच नाही. मग नंतर मग म्हणलं चला केंद्रामध्ये जाऊनच आपण गुरुचरित्राचं पारायण पूर्ण करू आपलं. तर आणि आता कसं आहे, शेतीचे कामं पण थोडेसे कमी झालेले आहेत. आता परत 8-15 दिवसांनी वाटाणा आणि ते मग येईनच परत काम भरपूर लई. मग म्हणलं चला जायचं. आणि 2-3 दिवस झाले तसे व्हिडिओच नाही आले, कारण 2-4 दिवस कसं झालं, मी गेले होते नगरला, आईचं लय दुखत होतं तुम्हाला सांगते, त्याच्यामुळं मग आईचं दुखत होतं, त्याच्यामुळं मग मी नगरला गेले आणि त्याच्यामुळं मग माझं काही मन लागलंच नाही व्हिडिओ घ्यायला बघा, त्याच्यामुळं मग मी व्हिडिओ पण नाही घेतला. तर इकडून असं कसं तरी हे होतं बघा, माझा चेहरा तुम्हाला स्पष्ट दिसत नाही, तर असं आहे. आणि आता असं झालंय, आपला कॅमेरा धरायला कुणी नसतं, तर मुलं कसं शाळेत जातात, आपल्या कॅमेरा धरायसाठी जर मुलांना घरी ठेवायचं म्हणजे नाही का ते नाही जमत. तर चालतंय, हे बघा नवीनच आहे आपण म्हणल्यावर. आता हे असं धुवून घेते मी हे ब्रशने, खरंच लय घाण झालंय, पण आता काय आहे, पाणी नसल्यामुळे हे असं. मग आता मग वर गेली असते तर परवडलं असतो हो, हाय की नाही? पण काय आता इलाज नाही. आता काय आहे, सगळं एकटीवच आलेलं आहे, आजी गेली म्हणल्यावर. आणि बघा मला तर आहे ना कुसाळं पण लागलेत बाई, बघा ते बघा इकडं असे लांडगे लागले ते कुसाळं.
हे लांडगे असे. तर चला आता ते धुवून घेते मस्तपैकी आणि लागते कपडे धुवायला. तुमच्या तिकडं आहे का असं पाणी? मला कमेंटमध्ये सांगा. लय भारी वाटतंय बरं का. ना आता काही काम नाही त्याच्यामुळं निवांतच आहे, पण मला ब्लाऊज आणि ते शिवायचे आहेत बरं का. चला आता वावरून आपण बरं. तर मग आता कपडे आहे ना भिजून घेतले. कसं पाण्यात उसक भिजवले ना कपडे का मग निरम्यामध्ये भिजून घेतले. भिजवले का काय पटापटा पटापटा मग धुवून टाकायचे. तर म्हणलं चला मग घेते हे करून. कसं 2-3 दिवस झाले आईला दवाखान्यात नेलं, मग तिकडं गेले होते. आणि मग त्यात सासूबाई पण रुसल्या होत्या, बोलायच्याच बंद झालत्या. अहो तुम्हाला सांगते नाही का, म्हणजे यांना वाटलं का नाही का ही गेली तिकडंच बसली, पण तसं काय असतं का सांगा बरं. आईचं दुखायला लागल्यावर जावा पण लागत, पण शेवटी सासा त्या सासाच असतात. किती म्हणलं तरी सासू ही आई बनू शकतच नसती. पण चला बरी आहे तशी पण आमची सासूबाई बरं का थोडीफार, पण प्रत्येक सासूचं तसंच असतं. तर मग म्हणलं चला आता मस्तपैकी भारी मस्त पाण्यामध्ये कपडे धुवायला लय भारी वाटत आहे. पण इथं लय राडा झाला त्याच्यामुळे ना ते कधी कुणी अजून धुवायला चाललं नाही. आज मी पहिल्यांदा आलेली, आता मी रोज येणार इकडे धुवायला, लय भारी लय मस्त वाटत आहे. झाले एकदाचे कपडे धुवून, लय पटक्यात झाले वड्याला धुणं धुवून. आणि छकूच्या पप्पाला बोलावलं होतं इकडं, कारण की इकडे आहे ना लय पाला होता बघा इकडं, असं किती पाला आहे बापरे, मज्जाच मज्जा आहे बघा इकडं सगळीकडे लय पाला आहे. तर काढांसाठी छकूच्या पप्पाला म्हणलं या मग पाला पण घेऊन जातात. तर छकूचे पप्पा काही दिसतच नाही, जाऊ द्या मरू द्या, मी जाते आता घरी नाही तर. तर चला आता निघते घरी मी आता. का काय दगड फेकीता पाण्यामध्ये? होय तुम्हाला वाटलं काय वाघ येईन आणि मग ही हे होईन काय? आ हा वाघ काय खातोय, मीच वाघीण आहे मोठी. बघ इथं लय पाला आहे, घ्या तेवढा काढून. बघ इथं पाला आहे, काढा ना तिथला. खरं मी तुम्हाला बादली घेऊ लागाय बोलावलं होतं, म्हणलं धुण्याची एक बादली घेऊ लागतान. आ धुण्याची बादली येईन का काढता? बघा गण बुट बिट घालून. आ कमी झालंय पाणी आता. बघा असं पाणी. आमचा बंधारा इकडं गळतोय पण असा बघा रिपेरिंगला आहे बंधारा.
वाकावला पाला बी. करड गेलेत आता, फक्त पाठी राहिलेल्या आहेत, पण आता पाठी आपल्याला ठेवायच्या आहेत, त्याच्यामुळं त्यांनाच लहानच्या मोठे करायच्यात, कारण आपल्या शेळ्या आहेत ना लई आता म्हाताऱ्या झालेल्या आहेत. मग त्याच्यामुळं आता घरच्याच पाठी तयार करायच्या शेळ्या आणि मग नंतर मोठ्या शेळ्या विकायच्या आणि पाठी ठेवायच्या. तर आपल्या सगळ्या पाठी 7-8 आहेत, 6 का 7 अशा काहीतरी आहेत.
तर असा विषय तर
पाला घेतला आता छकूच्या पप्पा पाला तोडी त्यात. तर कसं वाटलं तुम्हाला बघा आमच्या इकडला परिसर तुम्हाला आवडला का? कसं आहे रोजच कामाला जायचं, त्याच्यामुळं एवढं बारीक सारीक तुम्हाला दाखवता नाही येत मला, कारण की मला एवढा टाईम पण नसतो. कसं आहे आपलं पण हातावरलं पोटच आहे.
रोज कामाला जाऊन यांना थोडासा हातभार लावावा लागतो, त्याच्यामुळं मला काय सगळं काही तुम्हाला दाखवता येत नाही.
त्यो नाही यायचं का काढता? आ नाही इकडला, तिकडला नाही, तिथं पाय जात्यान. तर एवढ्या अडचणीतलं गेलेत काढायला, नाही गेले पाय तिथं. तसं काय नाही, इकडं खडकच आहे खाली पण. का मत झाला लय, चला आता मसलाय झाला ना. किती के काय आहे, काय आहे काय तिथं? कचपान आहे काय? मला वाटलं एखादा हांडा बिंडा सापडतो का काय. तर चला आता, असं लय रस्ता बेकार आहे इथून. तर चला आता जाऊ घरी. बघा नव्हता इथला माहिती.
तर तुला माहित आहे रस्त्यावर व्ह्यू भारी आहे का नाही?
हा बघा, याच्यासाठी छकूच्या पप्पाला बोलावलं होतं मी <laughs> मला बादली घेऊ लागायला. इथला रस्ता मला माहितच नव्हता, मी तिकडून गेले होते तशी. किती का लांडगे लागले मला.
तू जात पण नाही तिकडे.
हा लय गाचपाने. बरं झालं तुम्ही आले म्हणून माई बादली तरी वर गेली तेवढी. आली बाई एकदाची घरी, कपडे धुवून घेऊन. मी घेतली अशी डोक्यावर एक आणि पप्पांनी घेतली अशी हातात एक. कवळं काय खाल्लं?
पाहिलं बुळ कुठे जुळलंय?
लय झालं काय त्याला? जुलाबाची गोळी चारा एक मग.
कुठं गुळ आहे का?
कोणता आहे, कोणता बोकडा बुळकुंड बियन उठुल्याला हा काय?
हो मोठा. हम्म.
त्याला गोळी चारा पहिली, नाही तर ते खराब होईल बरं का.
तर बघा, याने काय खाल्लं जास्त काय माहिती, त्याला लागले जुलाब. एक बिनू ठेवला एवढा आणि हे एवढ्या पाठी तर दोन, चार, पाच पाठी. आणि तिकडं बघा छोटाले करड आहेत आपले. यंदा काही लय करड नाही आहेत, काही शारडांनी जरा हे केलं त्याच्यामुळं. चकूच्या पप्पाने आणला पाला आता.
कसं काय बोलू पण
काय नाही, त्याला जुलाबाची गोळी चारू आपण एक थोड्या वेळाने. तर चला, आता धुणं बिणं झालं, सगळं आवरलं. आता आपण घेऊ आपलं ब्लाऊज शिवून. तर बघा, ब्लाऊज कापून ठेवला होता मी आणि हा ब्लाऊज शिवायचा आहे बघा. तर आता हा ब्लाऊज मी शिवून घेते. कट करून ठेवलेला आहे, तिकडं पण काही कट करून ठेवलेलं आहे बघा असं. तर काय मशीन कामाचं आहे म्हणल्यावर असा राडा असतोय पिशा बिशा. तर चला, आता घेते ब्लाऊज शिवून.
तर चला, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला, आपण भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना गुड इव्हिनिंग.